Hi, hello, welcome back to my channel. तर आज आहे महाशिवरात्र. तर सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आमच्या दोघांचाही उपवास होता महाशिवरात्रीचा, त्यामुळे टिफिनचं काही मला टेन्शन नव्हतं. आदल्या रात्रीच मी शाबू भिजत घातला होता दोघांसाठी. सकाळचा नाश्ता आम्ही त्याचाच करणार होतो. तर शाबूमध्ये मी इथे शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घालून घेते आणि हिरव्या मिरचीची फोडणी देऊन मी खिचडी तयार करणार होते. माझ्याकडे बटाटा नव्हता का तर 2 दिवस झाले डोसा आणि नुसताच पराठा करून मी बटाटे सगळे संपवले होते. तर नेमका आज उपवासा दिवशी खिचडी बनवताना बटाटा नव्हता, त्यामुळे साधीच खिचडी मी बनवणार होते. साबुदाण्याची खिचडी करताना मला नेहमीच माझं बालपण आठवतं. लहानपणी आम्ही तिघंही भावंड ज्यावेळेस मम्मी उपवास करायची त्यावेळेस खिचडी बनवायची ना, तर आम्ही तिघेही प्लेट घेऊन पुढे असायचो का तर तिघांनाही आम्हाला साबुदाण्याची खिचडी भरपूर आवडायची. अजूनसुद्धा ज्यावेळेस मम्मी उपवास करते आणि घरात खिचडी बनवते ना, तर आम्ही तिघं पण असे शेअरिंग वगैरे करून खातो खिचडी. तर मला आज त्यांची खूप आठवण येत होती का तर सणावारा दिवशी भावंडाजवळ असणं खूप वेगळी गोष्ट असते. मी एकटीच इकडे लांब पुण्याला असते आणि ते सगळे तिकडे जवळजवळ राहतात, मग मला त्यांची खूप आठवण येते. तर आज सिंपलच खिचडी तशी मी बनवणार होते. तेल गरम केलं कढईमध्ये, तेलामध्ये छान अशी मिरची तळून घेतली. आता मी ते समोर जो कटिंगचा जो बोर्ड आहे तो समोर धरते का तर मिरची धुतली होती आणि तेलामध्ये टाकल्यानंतर तेल उडत होतं, त्याच्यामुळे मी असं समोर घेतलं होतं तोंडावरती तेल येऊ नये म्हणून. मिरची अशी छान तळून घेतली ना की तिचा तिखटपणा सगळ्या खिचडीमध्ये पसरतो. त्याच्यानंतर शाबू टाकून दिला. पहिल्यांदा वाटलं की पाटीमध्ये साबुदाणा बसतोय तर कढईमध्ये पण बसून जाईल, पण तसं नाही झालं. कढई थोडीशी छोटी पडली, अंदाज जरा चुकला आणि हलवताना थोडंसं बाहेर पण सांडू लागलं होतं. तरी पण तसंच ॲडजस्ट केलं. छान शाबू असा परतून घेतला मस्तपैकी. आणि मी ना दरवेळेस शाबू दिवसभर मऊ राहण्यासाठी एक ट्रिक वापरते. ती म्हणजे अशी की मी थोडंसं परतून झालं ना एकदा झाकण लावून घेते, नाहीतर थोडंसं पाणी शिंपडते आणि मग झाकण लावून देते. तर तुम्ही पण दिवसभर शाबू जर तुम्हाला असा नरम ठेवायचा आहे ना तर अशी ट्रिक वापरा. दिवसभर शाबू असा सॉफ्ट सॉफ्ट राहतो, वातडत नाही. मी नेहमीच असं करते. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी साबुदाण्याची खिचडी अशी तयार करते म्हणून. खूप जणांनी मला कमेंट केले होते त्याबद्दल.
तर तुम्ही पण अशा एक ट्रिक नक्कीच वापरा. ज्यांना कोणाला टिफिनसाठी वगैरे खिचडी न्यायचे योग आला तर तुम्ही असं नक्कीच करा. दिवसभर शाबू असा मऊ राहील. उपवास आहे म्हटल्यावर आहोंनी आदल्या दिवशीच बटाट्याचे चिप्स, केळीचे चिप्स, चिलीमिली, राजगिऱ्याच्या वड्या, खारे शेंगदाणे, केळी आणि खरबूज आणलं होतं. आता या खरबूज आणि केळी तर नाश्त्यासाठी आम्ही घेतले नाही, पण खिचडीसोबत बाकीच्या सगळ्या आणलेल्या वस्तू ह्या फराळीसाठी सकाळी घेतल्या. पटकन नाश्ता वगैरे सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर मला देवपूजा करायची होती. बाळ झोपल्यानंतरच मी देवपूजा करते, नाहीतर तो देवपूजा अजिबात करू देत नाही. त्याला पण वरती यायचं असतं, दिवा लावायचा असतो, काय काय करायचं असतं, त्याच्यामुळे तर तो झोपला तेव्हाच मी देवपूजा करून घेते. आज देव वगैरे देऊन देवपूजा करायची होती मला. मला वाटलं की देव धुताना मी मोबाईल चालू ठेवला आहे, पण मी व्हिडिओ ऑन करायचाच विसरले होते. त्याच्यानंतर मला समजलं, मग डायरेक्ट दिवा लावतानाच व्हिडिओ घेतला मी. तर असं खूपदा होतं, असं वाटतं की मोबाईलचा व्हिडिओ ऑन केला आहे, पण तसं होत नाही, बटन दाबायचं राहून जातं कधीकधी. तर आज महाशिवरात्रीनिमित्त मला मंदिराला पण जायचं होतं. बिल्डिंगच्या शेजारीच मंदिर होतं, पण पूर्ण एरियामध्ये एकच महादेवाचं मंदिर असल्यामुळे ना इथे खूप गर्दी होते. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की मी संध्याकाळी जाईन, का तर बाळाला घेऊन रांगेत उभं राहणं मला शक्य नव्हतं आणि त्याचा हा झोपायचा टायमिंग पण असतो, त्याच्यामुळे मी दुपारी दर्शनासाठी गेलेच नाही. मी संध्याकाळी जायचं ठरवलं होतं, पण माझा अंदाज चुकला. संध्याकाळी पण खूप गर्दी होती. बघा, पूर्ण मंदिर भरलं होतं. आतलं तर दर्शन घेताना व्हिडिओ करता नाही आला, का तर गर्दी खूप होती. तर चला बाहेरूनच दर्शन घेते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या.